पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या इकडे समोर या.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
लांजूड धरणाचा रस्ता मोकळा करून मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
लांजूड लघु प्रकल्पाचा रस्ता मोकळा करून मिळालाच पाहिजे. रस्ता मोकळा करून मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
रस्ता अडवणाऱ्या भूमाफियावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. राहत नाही.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
भूमाफियावर कारवाई झालीच पाहिजे. मौजे लांजूड लघु प्रकल्पामध्ये परिसरातील 16 गाव पाणी पुरवठ्याच्या योजना असून त्या योजनेवरती विहिरीवर जाण्या येण्याकरता 16च्या गावच्या कर्मचाऱ्यांना त्रास होते, धरणावर जाण्या येण्याकरता त्रास होते. लांजूड परिसरातील जो शासकीय रस्ता संपादित केलेला होता जिल्हाधिकारी यांनी 95मध्ये, त्या रस्त्यावर खामगावातील काही भूमाफियांनी बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं असून त्याच्यावरती तार कंपाऊंड केलेला आहे. सदरचा रस्ता मोकळा करून देण्याकरता या 16 गावचे सरपंच, उपसरपंच व सदस्य व गावकरी या ठिकाणी आलेले आहेत. आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देऊन त्यांनी पिपराळा परिसरात ज्या दबंग कारवाई केली गोरगरिबावरती, त्याच परिसरात तशाच प्रकारची कारवाई पारखेड परिसरातील या भूमाफियावर सुद्धा करावी अशी या ठिकाणी मी मागणी करतो. या भूमाफियांनी बेकायदेशीर सिलिंगची जमीन खरेदी करून घेतलेली आहे. या सिलिंगच्या जमीनसोबतच त्यांनी शासकीय रस्ता विकत घेतलेला आहे, त्याला सुद्धा कंपाऊंड केलेला आहे. सदरचा रस्ता मोकळा करून देण्यात यावा याकरता हे सर्व 16ही गावचे पाणी पुरवठ्याचे सरपंच, उपसरपंच व सदस्य व गावकरी या ठिकाणी जमलेले आहेत. स्वतः त्या ठिकाणी जेसीबी फावडे घेऊन स्वतः रस्ता मोकळा करून घेऊ.
ठीक.
सन्मानानं, कायद्यानं आणि लोकशाही मार्गानं शासनानं सदरचा रस्ता मोकळा करून द्या. गेल्या 25 वर्षापासून पाटबंधारे विभाग झोपलेला असून त्यांचा रस्ता हा चोरीला गेलेला आहे. तसेच महसूल प्रशासनाने शासनाने संपादित केलेल्या जमिनीची सातबाऱ्यावर सुधारित दुरुस्ती न केल्यामुळे सदरचा रस्ता शासकीय कर्मचाऱ्यांनी बेकायदेशीर विकलेला आहे. त्यांच्यावरती 420 34चे गुन्हे दाखल करावे अशी माझी या ठिकाणी शासनाला मागणी आहे सर्व 16ही गावच्या वतीनं.